पुढे वळूयात. मालेगाव स्फोट प्रकरणी माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंहांवरती गंभीर आरोप केले गेले आहेत. सरसंघचालक मोहन भागवतांना ताब्यात घेण्याचे आदेश परमबीर सिंग यांनी दिले होते, असा युक्तिवाद मालेगाव स्फोटामधील आरोपी सुधाकर द्विवेदी यांचे वकील ॲडव्होकेट सांगळे यांनी केलाय. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाची विशेष एनआयए न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी सुरू आहे. मोहन भागवतांना ताब्यात घेऊन मुंबईत आणण्याचे आदेश तत्कालीन एटीएस अधिकारी मेहबूब मुजावर यांनी परमबीर सिंग यांनी दिलेले होते, असा दावा करण्यात आलेला आहे. आदेश तोंडी असल्यामुळे त्यांनी त्याचं पालन केलं नाही. परिणामी मुजावर यांना सोलापुरातील एका खोट्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलं. माजी एटीएस अधिकारी मुजावर यांनी सोलापूर न्यायालयामध्ये दिलेल्या जबाबामध्ये ही माहिती उघडकीस आणली असून मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास खोटा आणि हिंदू दहशतवादाचे खोटं कथानक पसरवण्यासाठीच होता, असा दावाही वकील सांगळे यांनी आपल्या युक्तिवादात केला आहे.
आम्ही श्री मेहबूब मुजावर अ, यांना संपर्क केला व त्यांनी आम्हाला काही दस्तऐवज पाठवले, जे बघून आम्ही स्वतः अचंबित झालो. आणि त्याच्यानंतर जे आम्ही बोललो त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की तेव्हाचे जे अतिरिक्त पोलीस आयुक्त होते ए टी एसमध्ये कार्यरत अ, श्री परमबीर सिंग यांनी त्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बोलवून समोर बसवून तोंडी आदेश दिलेले होते की त्यांनी नागपूरला जावं आणि नागपूरवरनं परमपूजनीय सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे डॉक्टर मोहनजी भागवत यांना त्यांनी उचलून मुंबईला घेऊन यावं. आता हे कशासाठी घेऊन यावं, का घेऊन यावं याच्याबद्दल कोणतीही शहानिशा झालेली नाही. पण ज्या अर्थी त्यांनी असा तोंडी आदेश दिला त्या अर्थी मेहबूब मुजावरांना तो अवैध वाटला. त्यांनी सांगितलं की तो आदेश हा पूर्णपणे अवैध होता आणि त्यांनी जो शब्द वापरलेला आहे तो भयानक होता. म्हणजे मेहबूब मुजावरांची ह्या खटल्यामध्ये इथे येऊन साक्ष देणे न देण्यासाठी पूर्ण व्यवस्था ही त-, तेव्हाचे जे कोण ए टी एस ऑफिसर असतील त्यांनी करून ठेवलेली होती. आणि ज्या अर्थी ए टी एसमध्ये तपासी अधिकारी म्हणून त्यांच्याकडे जो काही तपास दिलेला असेल, मेहबूब मुजावर पण कार्यरत होते. ज्या अर्थी त्यांची तपासणी किंवा त्यांना विटनेस म्हणून एन I any किंवा ए टी एसनी ह्या खटल्यामध्ये, अ, सादर केलेलं नाही, त्यांची जबानी रेकॉर्ड करून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही, त्या अर्थी मेहबूब मुजावर जे सांगतायत त्याच्यामध्ये तथ्य आहे असं आपल्याला, अ, मानता येईल.